शेतकरी बंधूंनो, आता कडबा कुटी म्हणलं की फक्त हाय स्पीड आणि हाय स्पीड म्हणलं की फक्त इंडियन ॲग्रो. आता इथं कन्व्हेअर बेल्टवाली कडबा कुटी मशीन आहे, ज्याला मटेरियल टाकलायची गरज नाही, चारा ऑटोमॅटिक समोर ओढला जातोय, त्यामुळे ॲक्सिडेंटचा कुठलाही धोका या मशीनच्या माध्यमातून तुम्हाला होत नाही. तर शेतकरी बंधूंनो, एक तासात 1 टन चारा कडबा कुटी करणारी ही हाय स्पीड कडबा कुट्टी machine Indian agro industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर वाट न बघता डायरेक्ट कंपनीला भेट द्या आणि या ठिकाणी डायरेक्ट कंपनीत शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट होलसेल आणि वाजवी दरात कडबा कुट्टी मशीन मिळत आहेत. तर कन्व्हेअर बेल्ट आहे, 3 HP single phase 2800 RPM 100% copper वाइंडिंगची motor आहे. हे 2 गिअर आहे, चाऱ्याची कुट्टी अर्धा इंच 1 इंच करण्यासाठी 2 गिअर आहे त्याला. कटिंगसाठी हाय कार्बन स्टीलचे 4 कटिंग ब्लेड आहे त्याला, ज्याला दोन्ही बाजूने धार आहे. तर ब्लेड जास्त असल्यामुळे धार लवकर खराब होत नाही आणि तुम्ही पलटून टाकून दोन्ही बाजूने वापरू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, खाली चाकं दिल्या, चाकं दिल्यामुळे एका जागेवर दुसऱ्या जागी घेऊन जाता येते. डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आहे या ठिकाणी, त्यामुळं पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, लाईव्ह कुट्टी करून पहा. या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट डेमो दिला जातोय. तर स्वतः पाहिजे तो चारा घेऊन यायचा, स्वतःच कुट्टी करून पाहायचं, त्याच्यामुळे शंका कुठलीही राहत नाही. तर कमी जागेत कमी वेळेत काम करणारी ही हायस्पीड कडबा कुट्टी machine Indian agro industries Chakan Pune, चाकणपासून 5 kilometre अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी उपलब्ध आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल.